नमस्कार. आपण पाहतोय की कालपासून चर्चा आहे की मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये SIT समिती लागू केलेली आहे. खरं तर SIT समिती लागू केली आहे हा शब्द जो आहे, समाजातील मराठा समाज जो आहे गावखेड्यातला, त्यांना हे सगळं म्हणजे भयभीत करणार आहे. कारण का SIT समिती म्हणजे नेमकं काय, मग जरांगे पाटलांना काय करतील का, त्यांच्या बाबतीत काही घडेल का, अशी एक भीती निर्माण झालेली होती. परंतु कुठेतरी ते कळलं असेल की ही एक चौकशी समिती आहे. तर ही नेमण्याचं कारण हे असतं की एखादी गंभीर अशी घटना असेल किंवा एखादा गुन्हा असेल, तो नेमका कशामुळं घडतो आहे, त्याच्या मागं काय आहे हे शोधण्यासाठी SIT समिती लादली जाते. खरं सांगायचं म्हणजे आपण पाहतोय की त्या ठिकाणच्या लोकल एजन्सीज ज्या असतात, शोध एजन्सीज, ते त्याचे निष्कर्ष किंवा म्हणजे त्याच्या पाठीमागाची कारणं शोधत असतात. परंतु त्यामध्ये कुठेतरी त्रुटी असल्या किंवा ती कारणं जी आहेत किंवा ते निष्कर्ष जे आहेत ते कुठेतरी शंकास्पद असले, त्यावेळेला ही समिती लागू केली जाते किंवा त्या समितीच्या माध्यमातून चौकशी केली जात असते. मी काय म्हणालो, गंभीर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये, गंभीर घटनांच्या बाबतीमध्ये जिथे की कुठलाच म्हणजे शोध लागत नाही आहे, कुठेतरी शंका आहे, मग असा जेव्हा आपण ऐकतो त्यावेळेला प्रश्न निर्माण होतो की मनोज जरांगे पाटलांनी असं कुठलं कृत्य केलेलं आहे किंवा कुठली अशी घटना आहे जी आपण पाहतोय की विधानसभेमध्ये प्रवीण दरेकर म्हणा किंवा आशिष शेलार म्हणा आक्रमकपणे मांडत होते की मनोज जरांगे पाटलांची भाषा जी आहे ती खूप शेवराळ आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांचा जो अपमान केला आहे, अवमान केला आहे, तो आम्ही सहन करून घेणार नाहीत. त्यांच्या पाठीमागं कोणीतरी आहे, त्यांची चौकशी झाली पाहिजे, यासाठी तुम्ही SIT समिती लागू करा. नार्वेकरांनी ती अगदी प्रामाणिकपणे चोखपणे लागलीच ती मान्यसुद्धा केली. मुळात हे जेव्हा समाज पाहतो, ऐकतो, त्यावेळेला समाजाला एक आश्चर्य निर्माण होतं की आशिष शेलार आणि दरेकर जे आहेत, जे बोलतायत की जे म्हणजे मनोज जरांगे पाटलांची जी भाषा आहे त्याचं समर्थन कोणीच करणार नाही की हे चुकीचं आहे, परंतु ही ऐकण्याची आता सवय लागलेली आहे. कारण आपण पाहतोय की वेगवेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून नारायण राणेंचे सुपुत्र जे आहेत भास्कर जाधवाबद्दल का कशा पद्धतीने बोलत होते हे लोकांनी पाहिलं होतं. हे फक्त त्यांच्यापुरतंच मर्यादित नाही, अनेकांनी आपण पाहतोय की तशा पद्धतीच्या आई मायवर जे काही बोलणं आहे, शिवराळ भाषेत बोलणं जे आहे हे ऐकत आलेलं आहोत. तेव्हा मनोज जरांगे पाटलांनीच बोलल्यावर SIT नेमण्याची किंवा त्यांच्या पाठीमागं कोणीतरी असेल असं काहीतरी ठरवण्याची गरज काय, हा प्रश्न निर्माण होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा शेलार आणि दरेकर जेव्हा बोलतात ना, त्यावेळेला मराठा समाजाला एक खंत वाटते की ज्या आक्रमकपणे पोटतिडकीनं जे आपल्या पक्षप्रमुखाबद्दल एवढं बोलतायत, पक्षांतर पाहतोय आपण, पक्षांतर होत आहेत, वेगळ्या म्हणजे पक्षातून लोक जात आहेत, अशा वेळेला कोणीतरी आपल्या पक्षप्रमुखाबद्दल किंवा आपल्या पक्षाबद्दल एवढी जाणीव ठेवतो याचंसुद्धा म्हणजे लोकांना आश्चर्य वाटायला लागलं आणि याची खंतही वाटत होती की ज्या पद्धतीनं दरेकर आणि आशिष शेलार फडणवीसाबद्दल लढत आहेत तसेच ते आमच्या मराठा समाजाबद्दल लढले असते तर आम्ही त्यांना डोक्यावर घेतलं असतं, त्यांना ही वेळ आली नसती. म्हणजे त्यांची खंत आहे. आता मुळात सांगायचं म्हणजे हे सगळं जे आहे SIT नेमली, चौकशी होणार आहे, याचं सगळे स्वागत करतायत. अगदी मनोज जरांगे पाटीलसुद्धा त्याचं स्वागत करतायत. तुम्ही आमची SIT चौकशी करा, जे काही निघेल, जर मी गुन्हेगार सिद्ध होत असेल मी गुन्हा कबूल करेल, मी जेलमध्ये सुद्धा जाईल, म्हणजे इथपर्यंतची तयारी त्यांनी दाखवली आहे. परंतु तुम्ही जी चौकशी करणार आहात ती प्रामाणिकपणे करा, राजकीय द्वेषापोटी किंवा कुठेतरी तुम्हाला त्रास होतो आहे आणि हे आंदोलन जे आहे ते दडपून टाकण्याच्या जर अँगलनं तुम्ही ते करत असाल तर ते मात्र समाज खपवून घेणार नाही. हे अगदी स्पष्ट मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा बोललेले आहेत. म्हणजे या सगळ्या घडामोडीचं स्वागत आपण पाहतोय की SIT नेमण्याचं स्वागत जे आहे पूर्ण समाज करतोय. फक्त समाजाला जे आहेत जे आश्चर्य निर्माण झालेले आहेत आणि समाजाला आश्चर्यातून पुन्हा याही गोष्टी पुढं प्रश्न निर्माण होत आहेत. त्यांना असं वाटतं की जर मनोज जरांगेंच्या आंदोलनाची तुम्ही चौकशी करत असाल तर या अशा अनेक घडामोडी आहेत त्यांचीसुद्धा तुम्ही चौकशी करायला हवी, त्याचासुद्धा तुम्ही विचार करायला हवा. वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या आपण पाहतोय फेसबुक, व्हॉट्सअप याच्या माध्यमातून अनेक मॅसेजेस आपण ऐकतो आणि वाचतो आहोत, पाहतो आहोत. त्यातले काही मॅसेजेस मलासुद्धा म्हणजे विचार करायला भाग पाडणार होते आणि सरकारलासुद्धा विचार करायला भाग पाडणार आहेत. या सगळ्यांची मागणी हीच आहे की या गोष्टींचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे, याच्यावरसुद्धा SIT लागू व्हायला पाहिजे, अशी जनतेची जी याचना आहे ती तुम्हाला मी वाचून दाखवतोय. सदावर्ते आपण पाहतोय, खरं म्हणजे ते वकील आहेत, ॲडव्होकेट आहेत, त्यांनी शांततेत न्याय हक्कासाठी लढलं पाहिजे, परंतु ज्या पद्धतीने ते भर चौकात येतात, वेगवेगळे हावभाव आणि हालचाली करतात आणि मराठा समाजाला कुठेतरी डिवचण्याचं काम करतात की जेणेकरून त्यांच्यावर कुठेतरी वार व्हावा, कोणीतरी काहीतरी फालतू बोलावं, ही त्यांना अपेक्षा असते, म्हणजे जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळेल. याच्या पाठीमागं कोण आहे याची चौकशी तुम्ही का करत नाही आहेत? ही एक खंत मराठा म्हणजे इथं सर्व समाजाला आहे, त्याचीसुद्धा SIT चौकशी व्हायला हवी. केतकी चितळे जी आहे वेळोवेळी आपण पाहतो वेगवेगळ्या नेत्याबद्दल बोलते, समाजाबद्दल बोलते आणि काल तर आपण पाहिलं की ॲट्रॉसिटीच्या संदर्भामध्ये परळीमध्ये बोलते. तिच्या मागं नेमकं कोण आहे याचा शोध घेण्यासाठी तुम्ही SIT लागू कराल का, हा प्रश्नसुद्धा आहे. आपण पाहतोय की वेगवेगळ्या म्हणजे भ्रष्टाचार होत असतानासुद्धा त्याच्या संदर्भात तुम्ही कुठलीही SIT समिती लागू करत नाही आहेत. तुमच्या पक्षामध्ये ज्यांच्यावर तुम्ही आरोप करता त्या पक्षातील लोक जे आहेत ज्यांच्यावर आरोप केलेत ते आरोपी मंत्री असू द्यात किंवा आमदार असू द्यात, खासदार असू द्यात, त्यांना तुम्ही तुमच्या पक्षामध्ये समाविष्ट करून घेता, त्यांची तुम्ही कुठेही SIT म्हणजे चौकशी समिती लावत नाही आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही SIT चौकशी समिती लागू करायला हवी. ही अपेक्षा जी आहे ही सर्वसाधारण समाजाची आहे. आपण पाहतोय की हेही आपण ऐकलेलं आहे काही जणांनी ते अनेक मॅसेजमध्ये की अगदी देवेंद्रजींच्या पत्नी सौभाग्यवतींनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की देवेंद्रजी कधी रात्रीच्या वेषांतर करून जायचे आणि कधी म्हणजे ह्या सगळ्या घडामोडी जे पक्षांतर आहेत ते घडून आणायचे. आता हे सगळं पक्षांतर जे आहे 50-50 लोक गेलेले आहेत, हे नेमके कसे गेले, त्याला कारणं काय आहेत, खरंच ते देशभक्तीसाठी गेले का, ते समाजाच्या विकासासाठीच गेलेत का, याचीसुद्धा SIT समिती काय त्याच्या मागं कोणी आहे याचीसुद्धा SIT समितीच्या माध्यमातून चौकशी व्हावी ही प्रामाणिक इच्छा जी आहे सर्वसाधारण समाजाची आहे. बेरोजगार आहेत, आपण पाहतोय आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत, या 10 वर्षामध्ये अनेक आत्महत्या झाल्या, त्याच्या पूर्वी झाल्या, परंतु ह्या आत्महत्या का होत आहेत, लोक बेरोजगार का राहत आहेत, बेरोजगारांचे प्रमाण का वाढले, याच्या पाठीमागं कुठेतरी तुम्ही SIT म्हणजे समिती लागू कराल का, तिच्या माध्यमातून चौकशी कराल का, त्यावर सुद्धा चौकशी व्हायला हवी ही समाजाची मागणी जी आहे या ठिकाणी प्रकर्षाने जाणवत असताना किंवा ती तुम्हाला तशा पद्धतीनं करायला होत आहेत. आपण पाहतोय की काल परवा आमदारांनी भर चौकीमध्ये गोळीबार केला, त्याची SIT चौकशी तुम्ही केली का, त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काही केलं आहे का, हा प्रश्नसुद्धा जनता विचारते की तुम्ही SIT चौकशी जर तुम्ही मनोज जरांगे पाटील जो आंदोलक म्हणून बसलेला आहे, कोणताही समाज असू द्या, बरे ते OBC असू द्यात, जरी विरोधात वाटत असले तरी त्यांनासुद्धा तो प्रश्न आहे की एका आंदोलकांची तुम्ही SIT चौकशी जर करत असाल तर या चौकशासुद्धा व्हायला हव्यात. आपण पाहतोय की हे सगळ्या घडामोडी जेव्हा घडतात त्यावेळेला कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्याच्यावर भ्र काढलं जात नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत त्याच्या बाबतीमध्ये भ्र काढलं जात नाही आणि जेव्हा कुठेतरी तुम्हाला त्रासदायक वाटतं त्यावेळेला कोणाला तरी अतिरेकी करणं किंवा त्याच्यावर शंका निर्माण करणं आणि एखादं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी जर ह्या सगळ्या घडामोडी होत असतील तर त्यासुद्धा म्हणजे जनतेला पसंत येत नाही आहेत, त्याचासुद्धा विरोध जनता आपल्या शब्दातून करते. आपण या ठिकाणी अनेकांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. तर तुम्ही मनोज जरांगे पाटलांची SIT चौकशी करत आहात, तुमचं स्वागत समाज करतोय आणि तुम्हाला ही विनवणी करतोय की तुम्ही या गोष्टीची ज्याची आपण वर उजळणी केली त्या सर्व गोष्टींची चौकशीसुद्धा तुम्ही करावी ही अपेक्षा खास करून समाजाची आपल्याकडे आहे. या मायबाप सरकारकडे हा समाज आशेनं पाहतोय, तुम्ही या गोष्टीची सुद्धा चौकशी कराल का? धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.